नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. आज चौदावा दिवस, आत्ताच आम्ही आलो. आमची तोंडी बघा कशी झाली असेल, सुकली असेल, खराब झाली असेल, काही अडचण नाही. आत्ताच लगे हात हात चेस्टमध्ये हात पाय धुतो, तुम्हाला लगेच भेटतो शून्य मिनिटात.
three twenty-eight A M.
मित्रांनो, आपण म्हणजे मी आत्ता रेडी बिडी झालो, म्हणजे रेडी म्हणजे आवरलं वगैरे, हातपाय तोंड धुतले. आता आपण वरती जाणार आहे, वरती बोलू. हे बा. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. आज आज हे चौदावा दिवस. तर आज मित्रांनो अजून काही नक्की नाही. आपलं कसं रोज नक्की राहतं की आपण इथे इथे जाणार आहे, इथे इथं. अजून काही नक्की नाही आहे, अनएक्सपेक्टेड आहे, म्हणजे अजून माहीतच नाही आपल्याला आपण काय करणार आहे काय नाही म्हणून. अजून आता सध्या तर आलो मी, बसलो, आराम गिराम केला थोडं, बसलो आणि वरती आलो डायरेक्ट. म्हणलं रील शूट करा, आपल्याला रोजच्यासारखं अंधार पडला नाही पाहिजे, टाईम नाही झाला पाहिजे. पण वरती आलं तर ऊनच लागू राहिलं, घाम फुटला मला. ठीक आहे, काही विषय नाही. आपण रील तर रेग्युलरली शूट करत असतो, त्याचं काही अडचणच नाही, ते तुम्हाला सांगायचंच काम नाही काही याच्यात. आपण बाहेर जाऊ किंवा म्हणजे अजून सांगताच येत नाही आपण कुठं जाणार आहे, काय करणार आहे, कसं आहे म्हणून. खूप मोठी गोष्ट आहे. आपण आज prank करू. आपण prank कोणासोबत करू? आदेवी खाली टिलूभाई येणार आहे पाच वाजता. टिलूबाई टिलूबाईसोबत बी करू आणि सारथ्यासोबत सारथ्यासोबत करू आपण, सारथ्या खाली जे. पण काय करा हेच समजून राहिलं नाही. prank काय करा, मी थोडा विचार करतो, मग सांगतो तुम्हाला prank काय करायचं त्याच्या तिघासोबत. आद्या बी आद्या सम आद्या आद्या तर डायरेक्ट नाहीच म्हणतो, म्हणतो की मला त्या ब्लॉगमध्ये घेऊच नको, मला व्हिडिओमध्ये घेऊच नको. काही असेल प्रॉब्लेम, घरचा प्रॉब्लेम असेल नाही तर काही प्रॉब्लेम असेल, ठीक आहे. आपण त्याला काही ब्लॉगमध्ये घेत नाही, त्याला आतापर्यंत घेतलंच नाही कोणत्या ब्लॉगमध्ये. तो जोपर्यंत म्हणत नाही घे चालतं बा, काही अडचण नाही मला, तोपर्यंत मी ते त्याला ब्लॉगमध्ये घेणारच नाही आणि तो दाखवणारच नाही, काही विषय नाही. तर मित्रांनो, आपण prank करणार आहे, पण टिलूबाईसोबत पण करू, सारथ्यासोबत पण करू. त्याच्या आधी आपल्या शेजारी, आपल्या रूम शेजारी दोन मित्र राहते, म्हणजे आपलेच मित्र आहे ते, आपल्याच कंपनीत आहे. आपण त्या त्याच्यासोबत prank करू पहिले. आपण नाही का त्याचा दरवाजा आहे ना, ते खटखट करू, पळून जाऊ, खटखट करायचा, पळून जायचं. दोन तीन वेळेस परेशान करू. आता त्याला माहिती मी ब्लॉग बनवतो, पण आपण त्यांचे रिॲक्शन घ्यायसाठी काहीतरी करावं लागेल, जुगाड काहीतरी करावं लागेल, स्टँड लावावं लागेल, नाहीतर मग काहीतरी करू आपण, त्याला परेशान करू थोडं, <laughs> त्याची मजा घेऊ आपण. ते नाही का एक त्याचा त्याच्यामधला एक मित्र आहे ना, तुला शिल्लक. चला आपण खेळू, चला चला मित्रांनो, आपण आता मजा घेऊ जरा. सगळ्यात पहिले आपली जर रूम असली ना आपली, आज यायची मजा घेऊ, टिल्या पाहिजे ते येईल असं ना, आता यायची मजा घेऊ.
म्हणजे इथलंच आहे कंपनी, त्यांना ती टी सी एम करेल त्यांना किती कंपन्यांचे कंपनी कंपनी काढली, जापान, चायना, लई ठिकाणी चालू आहे.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
महापाली जातो तीन तळी हे.
मेरे तो एल लग गए.
साला हे आपल्यासोबत prank झाला, हे सब prank करत होता एकटाचे काय काय ना, आपल्यासोबतच झालंय. काय भाऊ बस हे कोण हे मुकला राव. जाऊ दे आता दुसऱ्या वेळी, दस दुसऱ्या वारी आयुष्य असल्यावर, हा आयुष्य असल्यावर आयुष्य असल्यावर करू आपण.
आयुष्य असल्यावर पक्का.
तुमच्यातून दिसतं राव सगळं आहे ना रे.
हम्म, त्या खिडक्यांना दिसलं
अरे ते काल नॉकून जायला पाहिजे तुम्ही.
हम्म.
हे बाई इथं रेडी बिडी करून ठेवलं होतं, पण शेवटी आपल्यासोबत prank झाला. टिलूबाईसोबत करायचे ते झोपेली पण, आणि आपला दरवाजा उघडत होता, ती बी बाहेर आली नाही. जाऊ द्या, नेक्स्ट टाइम आयुष्यासोबत करू आपण, आयुष्यासोबत ते मंद आहे त्यासोबत करू आपण. ते खिडकीतून दिसतं राव सगळे. हेट त्या त्याने खिडकीतून पाहून घेतलं. जाऊ दे, आपण आता त्याच्यासोबत prank झाला, म्हणजे माझ्यासोबत झाला, त्याच्यासोबत नाही झाला, माझ्यासोबतच झाला. त्यानं दोन वेळेस खिडकीतून खिडकीतून पाहिलं. ठीक आहे, आता आपण सोन्या सोन्यासोबत करू. सोन्या, कुलदीपांना आहे, अजून गोकुळ आहे रूमवर, आणि कृष्ण आहे, हे चौघं जण आहे. त्याला प्रश्न करू, त्याची माझ्या गुजारा. चला त्या रूमवर आलो, आता त्याचा दरवाजा, चला चला चला. पहिले आपण आपल्या कॅमेऱ्याला पास काहीतरी बघू आपण. कुछ तो करना पडेगा, रुको रुको. हे बा दरवाजा उघडा आहे, बशील बी ते कोणतरी बशील.
रुको जरा.
कुलदीप आणलाय. सध्या आपल्या सोबतच prank होते. इथं पण आपल्यासोबतच झाला. इकडून आलं इकडं साईडला सोन्या सोन्या असं बाय आंघोळी बघ करताना कुठं गाणे ऐकत असते का रे?
अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी.
आंघोळ करत आहे, आंघोळ गाणे ऐकून. आपण जाऊ आपण आपल्या रूमवर. सध्या आपली वेळ खराब आहे मित्रांनो, कारण की आपल्यासोबतच prank होते, त्यासोबत करता आपल्यासोबत. मित्रांनो आम्ही सध्या सोनं खरेदी करायला चाललोय. सोने दाखवतो तुम्हाला, गोल्ड खरेदी करायला चाललोय. गोल्ड जिधर भी जाएंगे गोल्ड खरेदी. आम्ही सध्या जिमसाठी येईल बरं का, पण की आम्ही वरती आलो जिम खाली अंडरग्राऊंडला, आम्ही वरती आलो टाइमपास करायला. हे बाई कसं इंटरलं कुत्र्याने
करते तिला घे.
हे घेऊन आलं
बारा रुपयाला आहे, स्वस्त आहे. तीन घेऊन टाक डायरेक्ट आणि मग बारा रुपये भरायचे. थोडं खाऊ गिड.
आणि टिलूबाई
आणि मी आणि
टिलूबाई काय घेऊन आले? टिलूबाईला सेंट घ्यायचा आहे.
काय घेते तिला?
कृपया स्प्रे करू नये सांगितलेलं आहे. Do not spray. English English वाचता येत नसेल तर मराठीमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे
दोन वर्ष
do not spray spray
वाज येऊ.
do not spray.
हे घेतलं का कॅडबरी घ्यायचा.
टन.
एवढं नाही घ्यायची, एकच घ्यायची दोन तीन.
तुम्हीच म्हणा नको मग. मसाल्याच मोठं घेऊ मग पपई वावळे हे भरला लागेल खायला.
तीस रुपयाचं घेऊ डायरेक्ट.
आता बारा रुपयाची पपई.
आमचे टिलूबाई जरा जास्त सेंट आहे, त्यांना विचारून घ्यावं लागतं बा व्हिडिओ कॉलला चालतो का नाही, कसं पण म्हणायला नको, एकदम बोलायला नको.
ठीक आहे.
चक्कर मारत येईल तू.
अरे ये घे ना कॅडबरी घे ना.
हे कॅडबरी इकडे
ए यार तो
सध्या फिरून नाही आम्हाला. आमचा टिलू भाई, टिलू भाई जिकडे जाईल तिकडे करायला हवा. सध्या अगरबत्ती घ्यायचा विचार झाली, सेंट घ्यायचा विचार झाला, अजून काय फ्रेशनर होतं का ते, फ्रेशनर घ्यायचा विचार झाला.
घेऊन टाका.
हे घेऊन टाका म्हणते. आम्ही जिमला गेलो होतो. जिम हे कुठे गेलं टिलू? टिलू भाई कुठं बी हरपते. सगळं झालं. हे कॅडबरी घ्यायची, कॅडबरीसाठी आणेल भाऊ ना, कॅडबरीसाठी दादा आले ते. चलो बाकी संध्याकाळच्या टायमाला के पी मार्केटमध्ये जरा जास्तच गर्दी राहते. हे बघ, हे एक बारा रुपयाचं घेतलं बिलिंग. आमचं सामान जास्त असल्यामुळं आम्हाला आमची बिलिंग थांबलेली आहे. अर्धा एक तास लाईनमध्ये थांबावे, कारण की गर्दी जरा जास्त आहे.
घरी संपूर्ण गर्दी काय?
हे बघा गर्दी, गर्दी जरा जास्त असल्यामुळं आमचं बिलिंग थांबलेलं आहे सध्या. दहा रुपयाची कॅडबरीसाठी अर्धा घंटा उभं राहू दे. हे दादा बिलिंग चेकिंग <laughs> एकासाठी काय रे, गोल्ड खरेदी करायला गेलो तो गोल्ड भेटलंच नाही. दहा रुपयाची अर्धा घंटा बिलिंगसाठी थांबवलो, अर्धा घंटा बिलिंगसाठी थांबवलो नुसतं. गर्दी जरा रात्रीची जरा जास्त राहते, दिवाळी त्याच्यामुळे जरा जास्त आहे. आम्हाला जरा कॅडबरी खातो पुन्हा यांची कॅडबरी खाण झाल्यावर ही मही हिसकून घेईल. थांबा. डॉन म्हणत्या डॉन तिला गाणे जास्त लावले की लय बेकार, त्याच्यामुळे आता घरी.
दुआ हम करेंगे, तड़प कर आएगी वो।
तर मित्रांनो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आणि तुम्हाला आवडला की नाही ते पण कमेंट करून सांगा. आणि उद्याचा ब्लॉग खूप खूप म्हणजे खूप वेगळा होणार आहे, कारण की आपण काहीतरी वेगळं करणार आहे. आणि आजचा ब्लॉग म्हणजे आज आजचे जे पण prank केले आपण ते अनसक्सेसफुल झाले, आपल्यावर जा च-, आपल्यावर झाले ते. ठीक आहे, काही हरकत नाही, आपण उद्या काहीतरी नवीन करणार आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, कमेंट करत जावं राव. तर भेटू उद्या. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. Tata, bye bye.